नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
अख्ख्या महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री आई एकविरा देवस्थान ट्रस्ट निवडणूक प्रक्रिया अखेर आज कार्ला MTDC येथे श्री सूरज पारेचा आणि सुहास परांजपे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त पदासाठी महाराष्ट्रातून दोन भाविकांच्या जागेसाठी 51 उमेदवार रिंगणात होते. यातून श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तपदी महाराष्ट्रातील भाविकांमधून कार्ला येथील रहिवासी असलेले दीपक निवृत्ती हुलावळे व कल्याण भिवंडी येथील नवनिर्वाचित खासदार असलेले सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची आज एकमताने निवड करण्यात आली. यात सातही विश्वस्तांनी दोघांना मतदान केले. यात 51 अर्जांपैकी 24 अर्ज हे सर्वसाधारण जागेसाठी तर 27 अर्ज राखीव जागेसाठी आले होते. यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या ठिकाणी येऊन विश्वस्त पदावर निवड झालेल्या दोघांचे देखील अभिनंदन केले. पत्रकारांशी बोलताना मी देखील सर्वतोपरी मदत करेल आणि भाविकांना जास्तीत जास्त सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल, असे आमदार सुनील शेळके यांनी सांगितले. दीपक हुलावळे म्हणाले, मी कार्ला गावात म्हणजेच आई एकविरा देवीच्या पायथ्याशी राहतो. भाविकांना योग्य प्रकारे व चांगल्या सुविधा देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे. या निवड प्रक्रियेमध्ये मारुती देशमुख, नवनाथ देशमुख, संजय गोविलकर, महेंद्र देशमुख, सागर देवकर, विकास पडवळ, वर्षा मावकर या श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त यांनी सहभाग घेतला होता. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
ट्रस्ट पहिले निवडून आले, त्या 7 ट्रस्टींनी बाळ्यामामाला आणि मला 7-0 अशा प्रकारे निवडून दिलं. आणि मी राहिलाच आईच्या पायथ्याशी कारल्याला, त्याच्यामुळं तिथं दररोज म्हणलं तरी मला तिथं जाता येईल आणि सेवा करता येईल. ज्या भाविक भक्त तिथं येणार त्या भाविक भक्तांना जेवढी जास्तीत जास्त सेवा आमच्या 9 जणांकडनं केली जाईल आणि महाराष्ट्रात नाही तर देशात आई एकविराचं नाव हे कसं मोठं होईल तेवढी ग्वाही देतो. हो, करणार.
आता ऐका ना.
हो, एक मिनिट.
ठीक आहे.
ये इकडं. आमच्या चॅनलला राहिले ना. सुरू करा. एक मिनिट, आमच्या कॅमेरामॅन.
निवडणूक व्हायची होती ती 6 जुलै 2024 रोजी कार्ला येथील MTDC.
जे निवडून आलेले विश्वस्त आहेत, त्यांच्यातल्या दोन विश्वस्त जोपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत तोपर्यंत
भानू, ये इकडं. नाही, नाही, आमच्या चॅनलला राहिले ना. सुरू करा. एक मिनिट, आमच्या कॅमेरामॅन. निवडणूक व्हायची होती ती 6 जुलै 2024 रोजी कार्ला येथील MTDC.
67 आले होते. त्या 67 पैकी दोन अर्ज बाद झाले. त्यानंतर 10 अर्ज पोलीस स्टेशन. अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.